Welcome back to my channel all rounder Chetnaमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. खूप सुंदर असा आपला इथे जुडा हेअरस्टाईल बन रेडी आहे आणि हा महाराष्ट्रामध्ये फार फेमस असतो. तर चला तर बघूया आपण की याची हेअरस्टाईल मी कशा पद्धतीने केली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता फार केस हे फ्रीझी आहे, ड्राय आहे, डॅमेज आहेत, स्ट्रेट हेअर नाही आहेत. जर स्ट्रेट हेअर असले तर आपल्याला क्रिम्पिंग करावी लागते. तर अशा प्रकारचे जर केस तुमच्याकडे असले तर त्यांना कधी पण तुम्ही ब्लो ड्राय करून घ्यायचं, नाहीतर मग स्ट्रेटनिंग करून घ्यायची. आपल्या केसांना फिनिशिंग फार छान बसते स्ट्रेटनिंग केल्यावर. तर मी इथे थोडंसं स्ट्रेटनिंग फिरवून घेतलेलं आहे. आयकॉनिकचे माझे सगळे टॉंग्स आहेत आणि स्ट्रेटनिंग मशीन आहे. तर मी इथे आयकॉनिकचं हे टॉंग घेतलेलं आहे आणि मी छोटे छोटे पर्ट्स करून घेतले आणि समोरच्या दिशेला मी आता फ्रंट हेअरस्टाईल करणार आहे. तर कधी पण पार्टिशन करत असताना झिगझॅगमध्ये पार्टिशन करायची की जेणेकरून आपल्या केसांची जी स्किन आहे, आपल्या डोक्याची जी स्किन आहे ना, ती दिसणार नाही. नाहीतर काय होतं, स्किन दिसते तर ते फार विचित्र दिसतं. तर मी इथे असे छोटे छोटे बड्स करून घेतले आणि झिगझॅगमध्ये पार्टिशन केलेली आहे आणि ह्या पार्टिशनने काय होतं, स्किन अजिबात दिसत नाही. त्यानंतर मी इथे पेरिनाचा आपला होल्डिंग स्प्रे वापरलेला आहे. नोवाचा होल्डिंग स्प्रे आहे हा आणि त्याने सुद्धा मी इथे मशीनने व्यवस्थित असे कर्ल्स करत आहे. तुमच्याकडे जर कर्लिंग मशीन नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. असं काही नाही की मशीनच अवेलेबल पाहिजे. कोणी कोणी कंगव्याने सुद्धा रोल करून घेतं आणि त्याला स्प्रे मारून घेतं. तर अशा पद्धतीने आपण सर्व बाजू ही कर्ल्स करून घेणार आहोत. नॉर्मल असे आपल्याला अर्धच पार्टिशन करायचं आहे, पूर्ण पार्टिशन करायचं नाही आहे. तर दोघं बाजूचे पार्टिशन आपले झालेले आहेत. त्यानंतर सर्व केस मी हे एकत्र करून तिथे पोनीटेल घालून घेणार आहे. बेबी हेअर्स असल्यामुळे कधी पण पोनीटेल घालत असताना तुम्ही स्प्रे मारून घ्यायचा की जेणेकरून सर्व केस हे व्यवस्थित बसतील फिनिशिंगमध्ये. कुठेही बारीक बारीक केस हे निघलेले असले तर ते चांगलं दिसत नाही. तर अशा पद्धतीने रबर बँडने आपल्याला पोनीटेल ही घालून घ्यायची आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे गॅजेट हे मार्केटमध्ये फार अवेलेबल आहेत सध्या. तर अशा प्रकारे आपली फ्रंट बाजूची हेअरस्टाईल दिसते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे हेअरस्टाईलसाठी या झिगझॅगच्या पिन्स वापरलेल्या असतात, बॉबी पिन्स या झिगझॅगमध्येच असतात. ब्युटिशियन ह्याच पिन्स वापरतात. सहसा लेडीज नॉर्मल प्लेन पिन वापरतात, पण पार्लरमध्ये, सलूनमध्ये झिगझॅग पिन वापरतात की जेणेकरून फिट बसतं, कुठेही केस हे बाहेर निघत नाही, एकदम छान असं फिट बसतं.
लूज होत नाही, सुटत नाही. तर अशा प्रकारे मी दोघं बाजू ह्या व्यवस्थित असं फिट करून घेतलेल्या आहेत, पिन्स लावून घेतलेल्या आहेत. याने फिनिशिंग पण छान येते आणि आपले बडसुद्धा निघत नाही. तर अशा प्रकारे बॅक साईड ही दिसत आहे, तुम्ही बघू शकता. बॅक साईडने सुद्धा आपली हेअरस्टाईल ही कंप्लीट झालेली आहे. आणि त्यानंतर मी इथे एक गॅजेट वापरणार आहे. हेअरस्टाईलला हे पिन्स नेहमी वापरल्या जातात. तर हे पिन जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर आपला हा जुडा 2 सेकंदात तयार होतो. व्यवस्थित हे पिनमध्ये केस एकत्र करून घ्यायचे, केस हे खालच्या दिशेला व्यवस्थित असं ताणून घ्यायचे, फिट्ट ओढून घ्यायचे आणि मग आपल्याला खालच्या दिशेला ही पिन टक करायची आहे. ही पिन इतकी छान बसते, इतकं फिट्ट बसतं की कितीही नाचले कुदले लग्न कार्यामध्ये तरी तुमचा आंबाडा सुटता सुटत नाही. अशा प्रकारचे you pins असतात. हे you pins तुम्ही आंबाड्याला फिट करून घ्यायचं. एकदम आंबाडा आपला एकदम फिट्ट बसतो, अजून छान बसतो. आणि जर कुठे तुमचे केस जर निघालेले असतील ना, ते सुद्धा तुम्ही आंबाड्याने एक व्यवस्थित असं लावून घ्यायचं. त्यानंतर जर बेबी हेअर्स बाहेर आले असतील तर तुम्ही पुन्हा हेअर स्प्रे करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला जुडा हा लावलेला आहे, एकदम छानपैकी बसलेला आहे. त्यानंतर मी इथे जर बेबी हेअर्स निघत असतील तर एक प्रकार मी तुम्हाला अजून सांगणार आहे आणि ते म्हणजे बारीक नेट. जर तुमच्याकडे बारीक नेट असेल अशा प्रकारची तर तीसुद्धा तुम्ही अशी लावून घ्यायची आहे. ह्या नेटने काय होतं, जुडा अजून फिनिशिंगमध्ये दिसतो, फार सुंदर दिसतो. तर इथे एक प्रकार मी शेअर करणार आहे. अशा प्रकारची युपिन घ्यायची, ती रोजमध्ये टाकायची आणि त्याची एक बाजू ही उलटी फोल्ड करून घ्यायची आहे. याच्याने तुमचे रोज इतके मस्त आणि फिट्ट बसतात ना की अजिबात ते निघत नाही. जर का तुम्ही डान्स वगैरे करणार असाल, परफॉर्मन्स करणार असाल, लग्नकार्यामध्ये जर नाचणार असाल तर हे अशा प्रकारची टेक्निक तुम्ही नक्की यूज करा. ही एक टीप आहे. तुमचे रोज इतके सुंदर फिट्ट बसतील ना की अजिबात निघणार नाही. कधीही एक बाजू ही उलटी फोल्ड करायची आणि मग हे रोज लावून घ्यायचे आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे रोज इथे वापरू शकता. इथे त्यांनीच त्यांचे रोज आणले होते, फार सुंदर असा कलर त्यांनी आणला होता. तर अशा प्रकारचे मी इथे जिप्सीसुद्धा लावून घेतलेली आहे. सध्या जिप्सी ही फार ट्रेंडिंगमध्ये आहे. तुम्ही याला कलर वगैरे करूनसुद्धा तुमच्या साडीच्या हिशोबाने कलर लावू शकता. सो ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही सर्वांनी हेअरस्टाईल बघितली त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. Thanks for watching everyone. Bye bye, see you.